माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
कुमठा नाका येथील लक्ष्मी विष्णू सोसायटी येथील राहत्या घरासमोर वॉकिंग करीत असताना वृद्ध महिलेच्या गळ्यातील सोन्याची चैन हिसका मारून नेल्याप्रकरणी एका आरोपीला गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्याकडून मोटरसायकलसह 1.5 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सविता श्रीकांत कस्तुरे, वय वर्ष 73, राहणार लक्ष्मी विष्णू सोसायटी, कुमठा नाका या राहत्या घराजवळ 7 जुलै रोजी सायंकाळी 5:30 वाजण्यासुमारास वॉकिंग करत होत्या. वॉकिंग झाल्यानंतर त्या घरात जाण्यासाठी लोखंडी प्रवेशद्वार उघडत असताना पाठीमागून एका अज्ञात चोरटा आला. त्याने काही काळाच्या आतच त्यांच्या गळ्यातील 2.5 तोळ्याची सोन्याची चेन हिसकावून मोटरसायकलवरून पळून गेला. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. घटना घडल्यानंतर सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने व पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांची घटनास्थळी भेट दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक बाजारसमोरे व त्यांच्या पथकाने तांत्रिक पुरावे व बातमीदारासंदर्भात गुन्हा उघडकीस आणण्याचा प्रयत्न केला. मिळालेल्या माहितीवरून त्यांच्या पथकाने सुमित गोंदिवे इंगळे, मूळ राहणार श्रीपद पिंपरी, तालुका बार्शी याला 16 जुलै रोजी ताब्यात घेतले. चौकशीमध्ये त्याने गुन्हा केल्याची कबुली दिली. ही कामगिरी पथकातील पोलीस अंमलदार दिलीप किर्दक, संदीप जावळे, विनोद राजपूत, राजकुमार पवार, इम्रान जमादार, सिद्धाराम देशमुख, अजय गुंड, शैलेश बोगड, सायबर पोलीस स्टेशनचे प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड, चालक गुरव व बाळासाहेब काळे यांनी पार पाडली.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.